मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मित्रांनो, 1 मे महाराष्ट्र दिन लवकरच येत आहे. त्या निमित्ताने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या marathi मातीचा इतिहास, महाराष्ट्र राज्याची निर्मिती आदी माहिती जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रदीर्घ महाराष्ट्र राज्याच्या गौरवशाली इतिहास आहे. महाराष्ट्र राज्य हे तिथल्या संस्कृती आणि रूढी परंपरासाठी ओळखले जाते. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची स्थापना कशी आणि का झाली ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझी सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पाहावा. 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. तरीही यापूर्वीच महाराष्ट्राला मोठा इतिहास लाभला होता. महाराष्ट्र हा शब्द दोन शब्दांपासून बनलेला आहे, महा आणि राष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व महान योद्धा छत्रपती शिवाजी महाराज, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाचे प्रणेता सावित्रीबाई फुले, जहाल मताचे प्रवर्तक लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी अनेक अनमोल रत्न याच मातीत जन्माला आली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यासारख्या ज्ञानी संतांनी सुद्धा इथेच जन्म घेतला. गानसम्राज्ञी लता मंगेशकर, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर, विक्रमादित्य सुनील गावस्कर, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, स्वर सम्राट पंडित भीमसेन जोशी व अविरत समाजकार्य करणारे बाबा आमटे इत्यादी सर्वांचा महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. त्यांनी आपल्या शौर्याने, कर्तबगारीने महाराष्ट्राचे नाव जगात अजरामर केले. आपला महाराष्ट्र डोंगरदऱ्यांनी, शिवबाच्या गडकिल्ल्यांनी सजला आहे. गोदावरी सारख्या मोठ्या नद्या, अजिंठा वेरूळ सारखी देखणी प्राचीन लेणी, विद्येचे माहेरघर pune, अमाप निसर्ग सौंदर्याने नटलेला कोकण महाराष्ट्राचे वैभव आहे. mumbai महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी आहे. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई 1646 मीटर उंच आहे. महाराष्ट्र भारतीय चित्रपट आणि टेलिव्हिजन उद्योगाचे एक प्रमुख केंद्र आहे, ज्यामुळे राज्याला दरवर्षी देश विदेशातून करोडो रुपयांचा महसूल प्राप्त होतो. तर आता आपण जाणून घेऊया की 1 मे रोजी आपण महाराष्ट्र दिन का साजरा करतो, त्याचा इतिहास काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत.
महाराष्ट्राची निर्मिती हा केवळ नोकरशाहीचा निर्णय नव्हता, तो marathi भाषिक लोकांच्या आकांक्षा आणि संघर्षाचा विजय होता. दरवर्षी 1 मे रोजी साजरा केला जाणाऱ्या महाराष्ट्र दिनाला महाराष्ट्रीय लोकांच्या हृदयात एक विशेष स्थान आहे, कारण तो पश्चिम भारतीय राज्याच्या स्थापनेचा प्रतीक आहे. 15 ऑगस्ट 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळाले. भारत स्वतंत्र झाला तेव्हा देशाचा नकाशा पूर्णपणे वेगळा होता. पुढे हळूहळू देशातील राज्य, भाषा आणि प्रदेशाच्या आधारावर वेगळी झाली. त्यानुसार 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी भाषिक आधारावर मुंबई पुनर्रचना कायदा लागू झाल्यानंतर महाराष्ट्र अस्तित्वात आला. या कायद्याने पूर्वीच्या मुंबई राज्यातून दोन नवीन राज्य निर्माण केली. marathi भाषिक लोकांसाठी महाराष्ट्र आणि गुजरात मातृभाषा असलेल्या लोकांसाठी गुजरात. हा दिवस marathi माणसाचा आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी राज्यात सार्वजनिक सुट्टी असते. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचं स्मरण या दिवशी केलं जातं. 1 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. 1960 पूर्वी महाराष्ट्र हा मोठ्या मुंबई राज्याचा भाग होता, ज्यामध्ये सध्याचा महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशचा काही भाग समाविष्ट होता आणि लोक marathi, गुजराती, कच्छी आणि कोकणी सारख्या वेगवेगळ्या भाषा बोलत होते. तथापि प्रदेशामधील भाषिक आणि सांस्कृतिक फरक ओळखून राज्य पुनर्रचना आयोगाने भाषेवरती आधारित राज्यांची स्थापना करण्याची शिफारस केली. परिणामी प्रामुख्याने marathi भाषिक असलेले महाराष्ट्र स्वतंत्र राज्य म्हणून स्थापन झाले, ज्यांची राजधानी मुंबई होती आणि तेव्हाची बॉम्बे होती. महाराष्ट्राची निर्मिती हा केवळ नोकरशाहीचा निर्णय नव्हता, तर तो marathi भाषिक लोकांच्या आकांक्षा आणि संघर्षाचा विजय होता, ज्यांनी त्यांच्या भाषिक ओळखीसाठी आणि सांस्कृतिक स्वायत्ततेसाठी अथक संघर्ष केला. व्यापक निदर्शने, रॅली आणि निदर्शनांनी वैशिष्ट्यीकृत संयुक्त महाराष्ट्र चळवळीने राज्याचे भवितव्य घडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. महाराष्ट्र दिन हा भाषिक आणि सांस्कृतिक हक्कासाठीचा या कठोर संघर्षाच्या विजयाचा उत्सव आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या असंख्य व्यक्तींनी दिलेल्या बलिदानाचा सन्मान करण्याचा हा दिवस आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेत्यांपासून ते शांततापूर्व निदर्शनामध्ये सहभागी झालेल्या सामान्य नागरिकापर्यंत महाराष्ट्र दिन त्यांच्या अढळ वचनबद्धतेला आणि लवचिकतेला आदरांजली वाहतो. आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्याच दिवशी येणारा महाराष्ट्र दिन हा प्रादेशिक सार्वजनिक सुट्टीचा दिवस आहे.
हा दिवस राज्यभरात सांस्कृतिक कार्यक्रम, परेड आणि इतर सार्वजनिक मेळाव्यासह साजरा केला जातो. मुंबईतील शिवाजी पार्क येथे एक भव्य समारंभ आयोजित केला जातो, ज्यामध्ये राज्यपाल उपस्थित असतात. ऐतिहासिक महत्वाव्यतिरिक्त महाराष्ट्र दिन हा राज्याचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि विविधतेचा उत्सव साजरा करण्याचा एक प्रसंग आहे. महाराष्ट्राला एक वैविध्यपूर्ण भूतकाळ आहे, ज्यामध्ये प्राचीन साम्राज्य, मध्ययुगीन राजवंश आणि कला, साहित्य आणि संगीताची एक जिवंत परंपरा आहे. पुण्यातील भव्य किल्ल्यांपासून ते मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यांपर्यंत महाराष्ट्राची सांस्कृतिक कलाकृती लवचिकता, सर्जनशीलता आणि नवप्रक्रमाचा धाग्यांनी विणलेली आहे. आज महाराष्ट्र हे भारतातील सर्वात गतिमान आणि प्रगतशील राज्यांपैकी एक म्हणून उभे आहे, जिथे एक भरभराटीची अर्थव्यवस्था, जागतिक दर्जाच्या संस्था आणि एक वैशिष्ट्य दृष्टिकोन आहे. महाराष्ट्र दिन हा राज्याचा संघर्ष ते यशापर्यंतच्या प्रवासाची आठवण करून देतो आणि तेथील लोकांना सर्व प्रयत्नांमध्ये उत्कृष्टतेसाठी प्रयत्नशील राहण्यासाठी प्रेरित करतो. तर आता आपण ॲक्च्युअली बघूया की महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक प्रांतीय राज्य मुंबई प्रांतात विलीन करण्यात आली. त्यावेळी मुंबई प्रांतात गुजराती आणि marathi भाषा बोलणारे लोक राहत होते. त्याचवेळी भाषांवर प्रांत रचनेची मागणी जोर धरू लागली. गुजराती भाषिकांना स्वतःचं वेगळं राज्य हवं होतं. त्याचवेळी marathi भाषिक नागरिकांनाही स्वतंत्र राज्याची मागणी करायची होती. या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. या आंदोलनाचा परिणाम म्हणून 1960मध्ये मुंबई पुनर्रचना कायदा अंतर्गत महाराष्ट्र आणि गुजरात अशा दोन राज्यांची निर्मिती करण्यात आली. 21 नोव्हेंबर 1956 रोजी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते, कारण राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले होते. त्यामुळे marathi माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनांमुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटनासमोरील चौकात येण्याचे नियोजन झाले. त्यानंतर प्रचंड जनसमुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानाकडून आणि दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडे जमला.
मोर्चा पोलिसांची ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र अटळ सत्याग्रहींमुळे पोलिसांचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले आणि पोलिसांना गोळीबाराचा आदेश mumbai राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मे झाले. या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे आणि marathi माणसाच्या आंदोलनामुळे अखेर सरकारने नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली. त्यानंतर 1965 मध्ये त्या जागी हुतात्मा स्मारकाची उभारणी करण्यात आली. महाराष्ट्र राज्याला संतांचे राष्ट्र म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संत होऊन गेले आहेत. यांनी केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण भारतातील लोकांच्या कल्याणासाठी कार्य केले आहे. जसे की आता आपण पुढे बघूयात. संत तुकाराम महाराज हे भक्ती मार्गाच्या वैष्णव पंथांचे उपासक होते. तसेच त्यांनी पंढरपूरचे श्री विठ्ठल यांना समर्पित असे भजन कीर्तन केले. त्यांनी कीर्तनाद्वारे भगवंताशी नाते जोडले आणि समाजामध्ये भक्तीचा संदेश पोहोचविला. त्यांनी समाजातील भक्ती जागृत केली, लोकांच्या मनाला त्यांनी बळकट केले. तसेच त्यांनी 17व्या शतकामध्ये समाजाची चेतना आणि अस्मिता जागृत करण्याचे काम केले. त्यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखे महापुरुष उदयास आले, ज्यांनी स्वराज्यातील स्वप्न पूर्ण केले. संत नामदेव महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत होते. तसेच ते वारकरी संप्रदायातील वैष्णव पंथांचे वारकरी होते. त्यांनी शीख धर्माचा पवित्र ग्रंथ ग्रंथ साहेब यांचा अभ्यास केला आणि त्यांनी महाराष्ट्र व्यतिरिक्त इतर अनेक राज्यांमध्ये देवांची भक्ती पसरविली. तसेच त्यांनी या भक्ती मार्गाचा अवलंब करून समाजातील लोकांच्या मनात भक्ती मार्ग जागृत केला. त्यानंतर आपण बघूया संत एकनाथ महाराज हे मूळ महाराष्ट्राचे होते. त्यांनी भक्ती मार्गामध्ये येऊन पंढरपूरच्या श्री विठ्ठलाची भक्ती पूर्णपणे केली. त्यांचे कीर्तन भारूड आजही खूप प्रसिद्ध आहे. त्यांनी हरिभक्तीचा विस्तार केला. रामदास स्वामी महाराष्ट्रात जन्माला आलेले थोर संत होऊन गेले आहेत, जे प्रभू श्रीराम यांची भक्ती करत होते. तसेच त्यांच्या प्रभू श्री रामचंद्रांच्या भक्तीवर खूप दृढ विश्वास होता. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रामध्ये हनुमानांची अनेक मंदिरे सुद्धा उभारली. तसेच त्यांनी त्या काळामध्ये अनेक आरत्या, स्तोत्रे म्हटले आणि देवांशी आपले अलौकिक नाते निर्माण करण्याचा जनसामान्यांना सल्ला दिला. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो खरेच धन्य ऐकतो marathi, धर्म पंथ जात एक जाणतो marathi, एवढ्या जगात माय मानतो marathi. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्र दिनामागचा इतिहास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत तुम्हाला जय शिवाजी, जय महाराष्ट्र.